प्रसादासाठी जर तुम्हाला पंधरा मिनिटामध्ये मोदक तयार करायचे असेल तर तुम्ही पंचमेवा मोदक तयार करू शकता. हे पंचमेवा मोदक खायला एवढे सुंदर आहे की त्यामध्ये थोडासा क्रंचीपणा आहे, त्याच्यामुळे हे मोदक खायला एकच नंबर लागतात आणि रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. पंधरा मिनिटामध्ये तयार होणारे आज आपण पंचमेवा मोदक तयार करणार आहे आणि पंचमेवा मोदक तयार करण्यासाठी इथं आपण सुके मेवे घेतलेले आहेत. सुक्या मेव्यामध्ये आपण काजू, पिस्ता, बदाम, मगजबी, मनुके घेतलेले आहेत. मनुके माझ्याकडे जेवढे होते ना मी तेवढेच घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही भरपूर असे मनुके वापरू शकता. आणि आपण टुटी फ्रुटी पण घेतलेली आहे. गॅसवरती आपण कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला ना अर्धा चमचा एवढं तूप घालायचं आहे आणि तुपामध्ये थोडेसे आपण हे सुके मेवे आहे ना ते लो फ्लेमवरती भाजून घेणार आहे. लो फ्लेमवरती जर आपण सर्व सुके मेवे भाजून घेतले ना त्याच्यामध्ये क्रंचीपणा येईल आणि ते मोदकामध्ये खाताना एकदम छान मोदक लागतात. त्याच्यामुळे आपल्याला ना हा सुका मेवा थोडासा लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. आता सुक्या मेव्याला पण बघा ब्राऊन कलर आलेला आहे. आता सुकामेवा भाजून झाल्यानंतर आपण इथं एका प्लेटमध्ये सर्व सुकामेवा काढून घेतला. त्याच कढईमध्ये आता आपण ना रवा भाजून घेणार आहे आणि रवा भाजण्यासाठी इथं आपण तूप घेतलेलं आहे. दोन चमचे एवढं आपण तूप वापरणार आहे आणि तूप थोडंसं आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं आपण कडकडीत असं रवा भाजण्यासाठी ना तूप गरम करून घेतलेलं आहे. कडकडीतच घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ना हा बारीक असा रवा घालून घ्यायचा आहे. बारीकच रवा घ्यायचा, त्याच्यामुळे जे आपले मोदक आहेत ना ते खाताना एकदम छान लागतात. त्याच्यामुळे आपण एकदम झिरो साईजचा रवा वापरलेला आहे मोदकासाठी इथं आणि तो आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजताना आपण ना लो फ्लेमवरती भाजून घेणार आहे. त्याला एक छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा चांगला भाजून घेऊ ना तेवढा रवा हा रवा आहे ना तो हलका होतो आणि तेवढाच तो पचायला सुद्धा हलका जातो. त्याच्यामुळे आपल्याला रवा चांगला बघा इथं ब्राऊन कलर येईपर्यंत आपण जवळजवळ ना नऊ ते दहा मिनिट एवढा हा रवा चांगला भाजून घेणार आहे. रवासुद्धा आता भाजत आलेला आहे. त्याला बघा किती छान असा ब्राऊन कलर आलेला आहे.
मोदकासाठी ना आपल्याला रवा असाच भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे जे आपले मोदक आहेत ना ते खाताना एकदम छान लागणार आहेत. त्याच्यामुळे आपण बघा चांगला असा ब्राऊन कलर येईपर्यंत हा रवा भाजून घेतला. आता आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बारीक केलेली साखर घालायची आहे. इथं आपण अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे.
रवा घेताना आपण एक वाटी घेतला होता, त्याच्यामुळे आपण साखर घेताना अर्धी वाटी घेतलेली आहे. आता आपल्याला साखर रव्यामध्ये ना चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता इथं बघा आपण चमच्याच्या साहाय्याने साखर पूर्णपणे रव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला ना कढईवरती झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर इथं आपण झाकण काढूनच घेणार आहे. पाच मिनिट झाल्यानंतर बघा मी इथं झाकण काढलेलं आहे. रव्याला त्याच्यामुळे काय होतं, थोडासा वलसरपणा येतो आणि मोदक आपले छान तयार होतात. इकडं आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण रवा आणि जी साखर मिक्स करून घेतलेलं आहे ना मिश्रण, ते सर्व मिश्रण आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भरणार आहे. सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भरायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा इथं तूप घालायचं आहे. मिश्रण कोरडं वाटत असेल ना तर तुम्ही ह्या ठिकाणी ना एक चमचा एवढं तूप घालून घ्या. आणि मोदकाला एक छान कलर येण्यासाठी इथं आपण थोडासा ना पिवळा कलर वापरणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नसेल नाही वापरला तरी पण चालेल, परंतु आपण थोडासा ना मोदकाला कलर येण्यासाठी इथं थोडासा पिवळा कलर वापरलेला आहे. इथं बघा मी मिक्सरचं भांड्याचं झाकण लावलं आणि माझ्या लक्षातच नव्हतं विलायची टाकायची आहे म्हणून. मी नंतर मग झाकण उघडलं, त्याच्यामध्ये आपण दोन विलायच्या टाकून घेणार आहे. विलायची घालून घ्यायची आहे. विलायचीमुळे मोदकाला एक छान असा फ्लेवर बसतो, त्याच्यामुळे आपण मिश्रणामध्ये विलायची घातलेली आहे. आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून आता आपण मिक्सरवरती ना चालू बंद चालू बंद असं एक मिनिटभर ना हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रण पण बघा चांगलं मिक्स झालेलं आहे. असं आपल्याला मिक्सरवरती चालू बंद चालू बंद करून हे मिश्रण मिक्स करून घेतल्यामुळे मिश्रणाला ना वलसरपणा येतो आणि आपल्याला त्याचे लाडूही वळता येतात आणि मोदकही करता येतात. त्याच्यामुळे आपण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण सुके मेवे भाजून घेतलेले आहेत ना ते सुके मेवे आपण मिश्रणामध्ये घालून घेतलेले आहेत. आता मिश्रण आपल्याला चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र मिक्स झाल्यानंतर ह्या मिश्रणाचा ना आपण पहिल्यांदा ना लाडू तयार करून घेऊया. तुम्ही लाडू देखील तयार करू शकता किंवा मोदकही तयार करून घेऊ शकता. लाडू देखील बघा सहज वळल्या गेलेला आहे, म्हणजे मिश्रण एकदम छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. मिश्रण चांगलं मिक्स झाल्यामुळे आपला लाडू देखील बघा सहज वळल्या गेलेला आहे. आता आपण काय करणार आहे, प्रसादासाठी ना सर्व ना मोदकच तयार करणार आहे. त्यामुळे मी काय केलेलं आहे, मोदकाचा आपण इथं एक साचा घेतलेला आहे. साच्यामध्ये आज आपण सर्व ना मोदक तयार करणार आहे. त्यासाठी मिश्रणात आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि मिश्रण आपण साच्यामध्ये भरत असताना ना अंगठ्याच्या साहाय्याने ते ना आतल्या साईडला थोडंसं दाबून घ्यायचं आहे. असं जर आपण साच्यामध्ये मिश्रण दाबून भरलं ना, जो मोदक तयार होतो ना तो एकदम छान असा तयार होतो. त्याच्यामुळे आपल्याला ना अंगठ्याच्या साहाय्याने साच्यामध्ये मिश्रण मात्र दाबून दाबून भरायचं आहे. आता इथं बघा मी एकदम दाबून असं मिश्रण भरलेलं आहे.
साच्यामधून आता आपण बघा मोदक बाहेर काढलेला आहे. तर किती सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. पंचमेवा मोदक ना एकदम छान असे तयार पण होतात आणि खायला पण एकच नंबर लागतात. आणि सर्व मोदक आपण प्रसादासाठी ना याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तुम्हाला मोदक बनवायचे असेल तर तुम्ही मोदकही बनवू शकता किंवा तुम्हाला याचे लाडू बनवायचे असेल तर तुम्ही लाडू देखील बनवू शकता. पंचमेवा मोदक खाताना सुद्धा एकदम छान लागतात, कारण त्याच्यामध्ये आपण सुके मेवे घातलेले आहेत ना, त्याच्यामुळे त्याला क्रंचीपणा येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.